जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार मुंबई A P M C Mumbai Navi Mumbai वाशी मार्केटचे कांदा बाजारभाव दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज वाशी मार्केटमध्ये ब्याऐंशी गाडी कांदा आवक झाली होती. बाजारभाव पाहूयात काय होते वाशी मार्केटमध्ये. पुणा व ओतूर विभागातील कांद्यांना चारशे ते चारशे वीस रुपये असे गोळे कांदे विकले गेले, तर त्या खालोखाल मोठा माल तीनशे ऐंशी ते चारशे रुपयेपर्यंत बाजारभाव होता. मीडियम सुपर तीनशे साठ ते तीनशे सत्तर रुपये, जनरल तीनशे तीस ते तीनशे सत्तर रुपये, गोल्टा दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रुपये, गोल्टी दोनशे ते दोनशे तीस रुपये, चिंगडी एकशे पन्नास एकशे ऐंशी रुपये, सिंगल पत्ती दोनशे पन्नास ते तीनशे रुपये, डागी सुपर दोनशे ते दोनशे पन्नास रुपये असा बाजारभाव आज मुंबई वाशी मार्केटमध्ये पुणा एरियातले कांद्याला पाहायला मिळाले. तर नाशिकमधले कांदेसुद्धा चारशे ते चारशे वीस रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.